मी संजय निमोने, राहणार रांजणगाव शेणपुंजी. माझी मुलगी श्रीराम अयोध्यानगर रांजणगाव येथे राहते. तिचं दिनांक 8 तारखेला थोडंसं पोटामध्ये नॉर्मल दुखणं झालं होतं. त्या दुखण्याच्या अनुषंगाने तिच्या पतीनं तिला साळुंके हॉस्पिटल रांजणगाव मेन रोड तिथे घेऊन आले. तिथे घेऊन आल्यानंतर डॉक्टर पठाण, डॉक्टर साळुंके दोन्ही उपस्थित होते. तर तिथं तिला एक इंजेक्शन दिलं, रिॲक्शन. त्या इंजेक्शनामुळे तिला काय रिॲक्शन आलं का काय आलं माहीत नाही, परंतु तिचे हातपाय सुजले, तिला स्वच्छ झाले, उलट्या झाल्या, हातपाय सुजले. तर डॉक्टरांनी काय सांगितलं की समोरून तुम्ही काय करा, तिला पटकन ताबडतोब काही सलाईन सोडले, त्याच्यामध्ये इंजेक्शन सोडलं, तोंडावर पाणी मारलं त्या डॉक्टरांनी आणि सांगितलं की तिला रक्षण आलं, तुम्ही बजाजनगर हलवा, माझ्याकडे ॲम्ब्युलन्स वगैरे काही नसते, तुम्ही रिक्षा बोलवा, रिक्षा पाठीमागच्या दरवाजानं लावा. आणि रिक्षा पाठीमागच्या दरवाजाने बोलवून तिला विघ्नेश्वर हॉस्पिटल बजाजनगर येथे पाठवलं. तर डॉक्टरचं काम होतं एखादी ॲम्ब्युलन्स बोलवायला पाहिजे होती. त्याच्या कारणामुळे, चुकीच्या उपचारामुळे माझ्या मुलीवर आज फार मोठा हे झालेलं आहे, संकट आलेलं आहे. ती हेडगेवार येथे वार्ड नंबर 40 ICU विभागामध्ये सध्या उपचार घेत आहे आणि कारवाई केलेली आहे, परंतु पुढील कारवाई आता सध्या चालू आहे.
आरोग्य विभाग त्यांना चौकशी करून काय हे केलं?
त्यांनी मेडिकलमध्ये काही असे बोगस औषधी होते त्या काही सील केलेल्या आहे. डॉक्टरांची चौकशी केली, पूर्ण डॉक्टरांनी पथकांनी चेकअप केलं, त्यांचं काय केलं माहीत नाही आहे, त्यांनी आम्हाला काही बोलवलं नाही आहे. पण ज्या गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराचीच गाडीमध्ये पथक फिरत होते, ते मी डोळ्याने बघत होतो. मी अर्जदार आहे, मुलीचा वडील आहे, हे मी डोळ्याने बघितलं की त्या पोलिसांनासुद्धा त्यांनी पोलीस स्टेशनपर्यंत त्या आरोपीच्याच गाडीमध्ये आणून सोडलं. परत एक सहाय्यक BDO म्हणून आहे, त्यांनासुद्धा तिथून उचललं. कुठं जेवायला गेले कुठं माहीत नाही आहे, पण ते 2 घंटे तिथं आलेच नाही आहे. मी त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला, त्यांनी सांगितलं की बाबा आमची गाडी खराब झालेली, ती गंगापूरला आहे आणि जो आरोपी डॉक्टर आहे, जो आमच्या मुलीला मृत्यूशी झोन देत होतं, त्या डॉक्टरांनी इंजेक्शन दिलेले आहे, तोच डॉक्टर ड्रायव्हर होता त्या गाडीवर. हे अक्षरशः मी स्वतः अर्जदारांनी बघितलं आणि चालवलं, माझ्याकडे त्याचा फोटो पण आहे.
काय सांगायला संदर्भात पुढे कारवाई कशी राहील?
पोलीस कारवाई त्यांनी सांगितलं, जे आपल्या तालुक्याचे आरोग्य अधिकारी त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही अहवाल पाठवून देऊ, अहवाल पाठवल्यानंतर अहवालामध्ये काय येतं त्यानंतर कारवाई होईल.